नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या MH corner या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला PM किसानचा 16 हप्ता पडलेला नसेल किंवा नमोचाही तुम्हाला हप्ता दुसरा व तिसरा हप्ता पडलेला नसेल आणि पहिला हप्ता तुम्हाला नमोचा पडला असेल तर अशा यामध्ये संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला का हप्ता पडलेला नाही आहे आणि तुम्हाला 15 हप्त्यापर्यंत हप्ते तुम्हाला सुरळीत पडले, परंतु 16 हप्ता इथं अडकलेला आहे. कशामुळे अडकलेला आहे ते पण बघणार आहोत. आणि काही शेतकऱ्यांना चौथा पाचवा हप्ता पडलेला आहे, तिथून पुढे हप्ता पडलेला नाही आहे. दुरुस्त करण्यात इथं 16 हप्तापर्यंत आलेला आहे, तरी पण त्या शेतकऱ्याचा अजून पण प्रोफाईलमध्ये दुरुस्त झाले नाही आहे आणि त्यांचे हप्ते इथं थकीत पडलेले आहेत. तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी संपूर्ण सोल्युशन आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर तत्पुरती आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जवळच्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो पहा, इथं मी एका शेतकऱ्यांचं अकाउंट ओपन केलेलं आहे. तर यामध्ये पहा तुम्हाला काय काय प्रोसेस आहे आणि या शेतकऱ्याचे हप्ते सुरळीत पडतात का ते पण इथं तुम्हाला दाखवणार आहे. इथं पहा जे आहे ते संपूर्ण माहिती इथं बघून घ्या. इथं पहा ॲक्टिव्ह दाखवते इथं आणि इथं स्टेटस इथं काय दाखवते पहा, correction is pending at state. तर इथं पहा या शेतकऱ्याचा हा प्रॉब्लेम आहे. असा जर तुमचा प्रॉब्लेम असेल तर त्याचं सोल्युशन काय आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. इथं पहा आधार नंबर is verify झालेला आहे, KYC yes आहे, एलिजिबिलिटी तर इथं नो दाखवलेलं आहे, पेमेंट मोड आधार दाखवले आलेलं आहे, लँड सीडिंग पण इथं बरोबर आहे, status of fund recovery no आहे. आणि मित्रांनो रजिस्ट्रेशन कधी झालेलं आहे ते पण इथं दाखवण्यात आलेलं आहे. तर आता इन्स्टॉलमेंट इथं बघून घ्या. इथं वरती जी माहिती आहे ती संपूर्ण या शेतकऱ्याची बरोबर आहे, परंतु रजिस्टर इथं पहा पेंडिंग स्टेट दाखवण्यात आलेलं आहे, करेक्शन is pending state म्हणजे स्टेट लेवलमध्ये हे पेंडिंग राहिलेलं आहे, अप्रूव्हल इथं झालेलं नाही आहे. इथं फर्स्ट इन्स्टॉलमेंट इथं पहा दाखवण्यात आलेले आहे. इथं 5 इन्स्टॉलमेंट इथं शेतकऱ्यांना सुरळीत पडलेले आहेत आणि 6वी इन्स्टॉलमेंट इथं पडलेले नाही आहे. तर इथं पहा काहीच रिझन पण काही दाखवण्यात आले नाही आहे. इथं FTO process no दाखवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो ही जी प्रोफाईल मी तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे ही कृषी अधिकारी यांच्याकडे जे गेलेलं आहे, जे प्रोफाईल लॉग इन करण्यासाठी गेलेलं आहे त्यांच्याकडून हे मी काढून आणलेलं आहे. आपल्या मोबाईलवरती आपल्या स्वतःला हे स्टेटस बघता येणार नाही आहे, ते सिंपल आपल्याला साध्या प्रकारे स्टेटस आपण आपल्या मोबाईलवरती बघू शकता, परंतु हे मी स्टेटस काढून आणलेलं आहे कृषी अधिकाऱ्याकडून. तर अशा प्रकारे 5 इन्स्टॉलमेंट इथं दाखवण्यात आलेलं आहे. यामध्ये तर आता प्रॉब्लेम काहीच नाही आहे. तर हप्ते पडणे बंद का झालेलं आहे हे तुम्हाला माहीत असेल तर मित्रांनो या शेतकऱ्याचं काय झालेलं आहे, त्यांचं रजिस्ट्रेशन 2 वेळेस झालेलं आहे. म्हणजे आता पहा, रजिस्ट्रेशन डेट 23/2/2019ला एक झालेला आहे. मोबाईल नंबर हाच आहे, परंतु इथं पहा रजिस्ट्रेशन नंबर पहा, बघून घ्या तुम्ही, हा आहे. आणि इथं आता तुम्हाला दुसरं एक दाखवते, नाव पण बघून घ्या शेतकऱ्यांचं, माणिकराव प्रल्हादराव शिंदे नाव आहे. तर आता मी तुम्हाला दुसरं एक प्रोफाईल दाखवतो त्यांची, हीच प्रकारे प्रोफाईल, त्यामुळे त्यांचं हप्ता येणं बंद झालेलं आहे. तर मित्रांनो बघून घ्या, तीच प्रोफाईल आहे, शेतकऱ्याचं नाव तेच आहे, मोबाईल नंबर तोच आहे. आणि इथं पहा रजिस्ट्रेशन नंबर बदलण्यात आलेला आहे आणि इथं पहा रजिस्ट्रेशन डेट पण इथं तारीख बदलण्यात आलेली आहे. तर एक अगोदर झालेला आहे आणि एक नंतर रजिस्ट्रेशन झालेलं आहे. इथं पहा correction is pending at state, Aadhaar number is verify झालेला आहे, संपूर्ण बरोबर आहे. ज्या त्या प्रोफाईलमध्ये होतं तेच ह्या प्रोफाईलमध्ये आहे. परंतु इथं पहा हप्ते किती पडलेले आहेत, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, फक्त 4 हप्ते पडलेले आहेत आणि चौथा हप्ता पडलेला आहे आणि पाचवा आणि सहावा, सातवा, आठवा इथून पुढे हप्ते त्यांचे बंद झालेले आहेत. एकूण 9 हप्ते त्यांचे पडलेले आहेत. एका प्रोफाईलवर 5 हप्ते पडलेत, एका प्रोफाईलवर 4 हप्ते पडले, तर असे 9 हप्ते पडलेत. त्यानंतर हप्ते येणं बंद झालेलं आहे. आणि हा जे शेतकरी आहे या शेतकऱ्याला नमोचे पण हप्ते एकही हप्ता नाही पडलेला, कारण यामध्ये त्यांचे 2 रजिस्ट्रेशन चुकून झालेले आहेत आणि मित्रांनो यामध्ये हप्ते त्यांचे पडणं बंद आहे. तर आता त्यांना जे आहे मी कृषी कार्यालयामध्ये जाऊनसुद्धा त्यांना हे सांगण्यात आलेलं आहे, त्यांनी असं केलं आहे, परंतु येथे 5-4 हप्ते झालेले आहेत मित्रांनो. तेव्हापासून प्रयत्न करतो शेतकरी, कृषी अधिकारीकडे गेला तिथे आताच चाललो आहे, परंतु त्या अगोदर जे होतं महसूल विभागामध्ये होता, तर महसूल विभागामध्ये 2-3 महिने झालं त्यांनी अर्ज केला होता. आता कृषी अधिकाऱ्याकडे अर्ज केला, परंतु या प्रोफाईलमध्ये काहीच बदल होत नाही आहे आणि हप्ते येणं टाळत आहेत मित्रांनो. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इथं प्रोफाईल एक जे आहे, 2 प्रोफाईल आहेत, जी शेवटला तुम्ही प्रोफाईल केली असेल तर तुमचं असं झालं असेल तर तुम्ही मित्रांनो तुमचा यामध्ये प्रॉब्लेम मी सोल्युशन सांगतोय. तर या प्रोफाईलचं सोल्युशन काय आहे, तुम्ही जे शेवटला रजिस्ट्रेशन केलं होतं तो रजिस्ट्रेशन तुम्हाला बंद करायचं आहे. तर त्यामध्ये जे आपल्याला कृषी अधिकाऱ्यांना सांगायचं की हे बंद करून टाका. आणि मित्रांनो ते त्यांच्याकडून जर बंद झालं नाही आहे मित्रांनो, तर मी त्यांना बंद करायला सांगितलं होतं, परंतु बंद झालं नाही आहे, तर तुम्हाला इथं जे असतं आपल्या प्रोफाईल लॉग इन करायची, PM kisan search करून आपल्याला तिथं आपल्याला स्टेटस पाहून घ्यायचं आहे, परंतु आपल्याला इथं सरेंडर करून टाकायचं आहे एक अकाउंट. तर इथं पहा रजिस्ट्रेशन नंबर जे तुम्हाला बंद करायचं आहे ते लिहून घ्यायचं आहे आणि तिथं सरेंडर केल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर विचारतो, तो रजिस्टर नंबर तुम्हाला टाकून आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे ते व्हेरीफाय करून तिथं सरेंडर करून घ्यायचं एक अकाउंट. तर एका महिन्याच्या आत तुमचं एक अकाउंट बंद होईल आणि नंतर येणारा 17वा हप्ता तुम्हाला सुरळीत हप्ते चालू होतील आणि नमो शेतकरीचा पण हप्ता तुम्हाला येणं चालू होणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे हे जे प्रॉब्लेम आहे, जे 2 रजिस्ट्रेशन नंबर झालेले आहे, तर त्याकरता हा ऑप्शन आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला वाटतं की संपूर्ण बरोबर आहे तरी पण हप्ते का येत नाही, तर तुम्ही हा एक परत एकदा तुम्ही चेक करून घ्या की तुमचे पण 2 रजिस्ट्रेशन झालेले आहेत का. आणि तुमचं जर eKYC नसेल तर eKYC तर सिम्पल करून घ्या, लँड सीडिंग नसेल तर लँड सीडिंग बी होऊन जातं. हे बाकीचे प्रॉब्लेम थोडे थोडे आहेत, परंतु असं 2 रजिस्ट्रेशन झालं तर लवकरात लक्षात येत नाही. आणि मित्रांनो, तरीसुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम काहीच कळत नसेल तर तुम्ही कृषी अधिकाऱ्याकडे जाऊनसुद्धा तुमचा प्रॉब्लेम काही काही जण सॉल्व करताय, तुमच्या जवळचे असतील कृषी अधिकारी तर तेव्हा हे सॉल्व होते प्रॉब्लेम, नाहीतर सॉल्व होत नाही आहे. आणि काही काही इथं दलाल आहेत मध्ये, तर ते पैसे मागतात आणि पैसे मागल्यानंतर ते पण सुरळीत करून देतात. 100% खात्री आहे, कारण मी सुद्धा एका दलालाकडून करून घेतलेला आहे आणि तिथं मी चकरा मारूनसुद्धा थकलो आहे, परंतु तिथं पण केलं नाही आहे. कंप्लीट करावं तर कंप्लीट करायचं ठिकाण मी जिल्ह्याच्या ठिकाणी पण जाऊन आलो आहे, तिथं पण म्हणताय की साईट चालू नाही आहे. तर मित्रांनो, याची तक्रार न करता आपण जे आहेत माझे जे 14-20 हजार रुपये असे अडकले आहेत PM किसानच्या नमोचे धरून, तर त्यामध्ये 5,000 किंवा 4,000 असे दलाल मदत घेतला आणि तेव्हा बरं वेबसाईट त्यांची चालते आणि तेव्हा ते आपलं बरोबर करून देतात. मित्रांनो, तुम्हाला यामध्ये काहीच माहीत नसेल तर तुम्ही एखाद्या दलालाकडून करून घ्या. करून घेतल्यानंतर मित्रांनो, तुम्ही जर खरंच यामध्ये इजिबिलिटी असाल तर तुम्ही करून घ्या. केल्यानंतर तुम्हाला जेव्हा होईल, जेव्हा हप्ते तुम्हाला पडतील तेव्हा तुम्ही त्या दलालाला पैसे तुम्ही देऊ शकता मित्रांनो. तर यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना यामध्ये काही कळत नाही आहे, कारण मित्रांनो ज्या शेतकऱ्यांना कळूनसुद्धा त्यांना बरोबर करता येत नाही आहे. तर ज्या शेतकऱ्यांना भरपूर असे शेतकरी आहेत की त्यांना यामध्ये काय कळत नाही, फक्त हप्ता आला तर ते उचलतात मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्हाला यामध्ये अजून काही वाटत असेल तर मित्रांनो तुम्ही कमेंट नक्की करा, तुमचा दुसरा कोणता काही प्रॉब्लेम असेल. आणि तुम्हाला PM किसानचा हप्ता पडल्याशिवाय नमोचा हप्ता तर पडणार नाही आहे. आणि आता यावेळेस तर दुसरा व तिसरा हप्ता नमोचा पडला आहे, 4000 त्याचे आणि 2000 याचे 6000 एकूण पडलेले आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांना पडले नाही आहे तर ते शेतकरी आता दुःखी आहेत आणि त्याकरता त्यांचं जे कोणता प्रॉब्लेम असेल ते प्रॉब्लेम आता दूर करून घ्या. इथून पुढे तरी हप्ता इथं तुमचा सुरळीत चालू होईल मित्रांनो. आणि यासाठी जे पात्र आहेत त्या पात्र शेतकऱ्यांना हप्ते बरोबर पडत नाही आहेत आणि जे पात्र नाही आहेत त्या शेतकऱ्यांना मात्र सुरळीत हप्ते चालू आहेत. जे 1-2 महिने घेतले होते मग अगोदर की जे शेतकऱ्यांचे eKYC आहेत त्यांच्याबरोबर घ्यायचे, जे अपात्र आहेत त्या शेतकऱ्यांना काढून टाकायचे, परंतु यामध्ये काहीच बदल करण्यात आलेला नाही आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांनाच हप्ते भेटत नाही, जे पात्र नाही आहेत त्यांना हप्ते सुरळीत चालू आहेत. असं चालू आहे काम. तर मित्रांनो, यामध्ये तर काही बरोबर चालत नाही आहे आणि तुमचा कोणता प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण मी सुद्धा तुमचा प्रॉब्लेम बरोबर करू शकत नाही आहे. तुम्ही फक्त तेवढं काम करून घ्या. एखादा दलाल असेल तर तुम्ही करून घ्या बरोबर. आणि तुमच्या जवळचं कोणी कृषी अधिकारीमध्ये जिथं जे ऑफिस आहे तिथं तुमचं जर ऐकत असेल कोणी, त्यांना पण पैसे दिल्याशिवाय तुमचं काम कोणतंही करणार नाही आहेत. आणि असे भरपूर शेतकरी आहेत की ते त्यांना यामधून काढून टाकण्यात आलेले आहे पात्र असूनसुद्धा, आणि ते फक्त अर्ज द्या म्हणतात, अर्ज आधार कार्ड आणि सातबारा जोडून आमच्याकडे अर्ज द्या म्हणतात, परंतु ते अर्ज देऊन तिथंच त्याची थप्पी लागते. मी स्वतः जाऊन बघितलं, तिथं 100-150 फॉर्म पडलेले आहेत आणि ते जे आहेत ऑपरेटर ते काही फॉर्म घेत नाही आहेत, जे वरून पैसे देतात त्यांचेच फॉर्म घेऊन त्यांचं बरोबर इथं करून देत आहेत. मित्रांनो, तुम्हाला बरोबर करायचं असेल तर मी सांगितलं उपाय, पैसे दिल्याशिवाय कोणताही पर्याय नाही आहे, तुम्ही पैसे देऊन हे काम करू शकता मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.